Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
दुधोंडी येथे पार पडलेली या अनोख्या आरती सोहळ्याची सर्वत्र चर्चा. सध्या पलूस तालुक्यात गणेश उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न होत आहे. या निमित्ताने सर्व गणेश मंडळांकडून डेकोरेशन, देखावे, महाप्रसादाची रेलचेल गावोगावी पाहायला मिळत आहे. तर काही गणेश मंडळे ही सामाजिक उपक्रमातून आपला वेगळा ठसा उमटवताना पाहायला मिळत आहेत. पलूस तालुक्यातील दुधोंडी येथील एका मंडळाची चर्चा सध्या सर्वत्र होताना दिसत आहे. त्याचं झालंय असं, आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक राजकीय नेते, लोकप्रतिनिधी जनसंपर्क वाढवण्यासाठी विविध गणेश मंडळांना भेटी देऊन आरती करताना दिसत आहेत. मात्र या पलीकडे पलूस तालुक्यातील दुधोंडी येथील कृष्णकांत गणेशोत्सव मंडळाने एक अनोखा उपक्रम आयोजित केला. मंडळातील सर्व सदस्यांनी आपल्या बहिणींना आरतीसाठी आमंत्रित केलं. या निमित्ताने एकत्र आलेल्या सर्व माहेरवाशिणींसाठी हा अत्यंत सुखद धक्का होता. यामुळे सर्वच बहिणी अत्यंत भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. या सर्व बहिणींना मंडळाच्या वतीनं माहेरचा आहेर करण्यात आला. यामुळे तर या सर्व भगिनींना अश्रू अनावर झाले. या भावपूर्ण आरती सोहळ्याची जोरदार चर्चा सर्वत्र रंगली आहे.
जय देव जय देव लंबोदर पीतांबर मुनिवर वंदना, सरसुंद वक्रतुंड त्रिनयना, राज रामाचा वाट पाही सदना, संकटी भवावी निर्वावी सुरवर वंदना, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन का.
सभासिद्धी श्री मंत्र पुष्पांजली समर्पयामि. गणपती.